लांब सडक रान जणू काही हॉलिवूड, हिरो शेतकरी जग मारते बॉलिवूड. म्युझिक हाय जोरात, नाचतो या तोऱ्यात, वावर पावर फिक्स आहे.
आली मी लगेच.
पुढे कर ए, पुढे कर ग संध्या.
ए सुमन सुतार दे इकडं.
ते बरं ना, नावं टाकून सगळे एकसारखे आहे.
ठेंगणे ठेंगणे भिंतीवर कृष्णाच्या मूर्ती. अशोक भारतारांचं नाव घेते हल्दी कुंकवाच्या दिवशी.
वा वा वा.
हा, धर धर, ए धर, लाजायचं कशाला? अरे लाडू असू दे, धर घे.
माईक तू पकड आणि त्यांच्या दे.
लाडू काय होतो?
माईक पकड आणि त्यांना दे.
नदीच्या काठी नागाची वस्ती, संजय रावांचं नाव घेते, त्यांना आयुष्य दे जास्ती.
या काय या काय मध्ये अडकला, मध्येच अटकून राहिला नाव.
वरती घ्या जरा
बशीत बसी स्टीलची बसी, प्रमोद भारतारांचे नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी.
सोन्याचं ताट, चांदीचं पान, काचेच्या ग्लासात फुलं भरली खेचून, प्रकाशपतींचं नाव घेते कृष्णाच्या आणि विश्वकर्माच्या मंदिरात बसून.
ज्ञानदेवा रचिला पाया तुका झालाशी कळस, शंकररावांचे नाव घेते आज सोन्याचा दिवस.
मांडीला बेल घालते वाकून, शिवाजी भरतरांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
खंडाळ्याच्या घाटात गारगार पाण्याचा झरा, तिथे नेहमी शिवाचा पारा. कर्जतपासून कोकणपट्टीत भात लागला सारा, कल्याण कॅम्पवर पुराशी भरला सारा, घाटकोपरला बिजलीच्या तारा, दादरला नेहमी पोलिसांचा पारा, भायखळ्याला जाताना चढ लागला सारा, राणीच्या बागेत विश्रांती करा, क्रफर्ड मार्केटला ट्रेन धरा, बोरी बंदरला गाडीचा आग्रा झाला, चौपाटीचा मंजू सुटला वारा, चांभार बोटी बोटी आल्या तेरा, मार्केटच्या घडीला वाजले बारा. आपा आपा पतिदेवांचे नाव घेते आज विश्वकर्मा हळदी कुंकाचा सोहळा.
वा वा, घ्या घ्या. हां चालू.
खणखण कुदली मनमन माती, मना मनाच्या उभारले भीती, सासूबाईच्या बोटी आकाबाईच्या पाठी, जलमले राम राम न नाव न घेतला. आणि काय सुंदर सांग.
थांबा थांबा, ऐका.
डेरवणकरांची लेक, सोनवटकरांची सून, शांताराम भरतरांची राणी.
काचेच्या बशीत गाजरचा हलवा, अक्षरावांचं नाव घेते, सर्वांना बोलवा.
शंकराच्या पिंडीवर बेल टाकला वाकून, परशुरामच्या मिस्त्रींचा मान ठेवला
सर्वांचा मान राखला.
सोन्याच्या ताटात खडीसाखराची वाटी, श्रीधररावांचे नाव घेते तुम तुमच्यासाठी.
तुमच्यासाठी. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेर, सुनीलरावांनी दिलं मला लग्नाचं आहे.
तालुका खेड, मांडवे माझे गाव, गावात माडी, माडीवरती नेसते साडी, साडीला लावला चाप, सीताराम माझे बाप, दारात होती जाई, कुसुम माझी आई, पाण्याला गेली गवलन, शांती माझी मावलन, शेतात पेरले गहू, लक्ष्मण विजय माझे भाऊ, समुद्राच्या पाण्यात तरंगतात लाल मणी, गणेश पतिदेव. मंगळसूत्रात दोन सोन्याचे डोरले, गणेश पतिदेवांचं नाव माझ्या हृदयात कोरलं.
द्राक्षाच्या वेळीवर दोन होते पक्षी, ते होते हौशी, मंगेशरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
घ्या.
सत्यनारायणच्या पूजेमध्ये श्रीकृष्णाची मूर्ती, दशरथरावांचे नाव घेते विश्वकर्माच्या जयंतीच्या दिवशी.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेरची खूण, मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर आणि माहेरची खूण, विजयरावांचं नाव घेते मोरे घराण्याची सून.
गंध लावा कपाटाला, कुंकू लावून घ्यायचं दोघांनी. उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. सत्यनारायण सांग सपरिवाराभ्यो नमः. हर ओम प्रार्थना पूर्वक नमस्कार करोमि. फुल घ्या हातामध्ये.
फुल घ्या. फुल घ्या.
मारून घ्या पुढे चला. फुल घ्या हातामध्ये. जमिनीवर समयवर पाणी शिंपा फुलाने. हर ओम पृथ्वी लोकं देवी विष्णुना महादेवाय हळद कुंकू व्हायचं. हरहोम गुरुजासनमीति हवनं विदाय भैष्मगन्धाकृतपत्रपुष्पं धूपदीपनैवेद्यं निवेदयामि नैवेद्यान्तपानीयं समर्पयामि. एक एक फुल ठेवून घ्या. पत्रपुष्पं समर्पयामि नैवेद्यं. क्रोधिनाम संवत्सराणाद्य मासोत्तममासे माघमासे हरोहं सोमवार वासरे रविवार सोमवार वासरे शुभ दिवस शुभकरणे शुभयोगे तस्य यजमान नामधारकस्य गणेशः तस्य भार्या अखंड सौभाग्यवती. नाव काय त्यांचं?
प्रियंका गणेश पिंपळ पिंपळकर.
प्रियंका गणेश पिंपळकर. लक्ष्मीनारायण हस्ते सत्यनारायण सांग सपरिवारायभ्यो नमः. दोघांनी बोला. ममः आत्मणं श्रुती पुराणोक्त फल प्राप्तर्य मम पाप दुरित क्षयद्वारा अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां आयु आरोग्य ऐश्वर्य संतती संपत्ती यशकीर्ती शुभलाभ द्विपाद चतुष्पाद बांधवादी विजय हर्ष कामना मनोरथ सिद्ध्यर्थं करिष्ये.
ममः आत्मना श्रुती पुराणोक्त पद प्राप्तर्य मौदत्त मुंत शहद्वार अस्मंक सहकुटुंबाना सहपरिवारांना आयुर् ऐश्वर्य संपत्ती संपत्ती यशकीर्ती शुभलाभ द्विपाद चतुष्पाद धनवादी विजय हर्ष कामना मानक सिद्ध्यर्थ.
सत्यनारायण समर्पयामि.
पुढे
दे सोडा तिथे खाली तामणामध्ये.
सामानामध्ये
नमस्कार करा दोघांनी. पाच पळी पाणी सोडा देवावरती. पळीने कोपऱ्यात लावायचं तुमच्या.
हात लावा.
हात लावून तुझ्या कोपराला.
ओम श्री गणेश शारदा गुरुभ्यो नमः. हर ओम यत्पुरेशनं हविषा देवाय यज्ञं वतर्वतो. हळदी कुंकुमः वरती गंधद्वार दुरादर्शः नित्यपुष्टाग्रेसनंग ईश्वरिंगाय सर्वभूतानः तामि ओमय श्री श्री गंधकं समर्पयामि. हर ओम.